काय म्हणला I am ladies
ladies ladies मोठ्या फॅक्टरीचा मालक
ladies म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा मालक हायला काय ना आलाय काय रे
हो. हा.
सर माग जा तू माझी मिस तुला नाही जमायचं ते हो बाय नमस्कार
इकडे जाय तू
What is your name
I my double ladies
तुझ्या कोणी केलं होतं
अयो, काय झालं रे
लगा डबल दोन फॅक्टरीचा मालक आहे म्हणल्यावर बाई चापटा आणायला लागली या
लेडीज म्हणजे मलाच काय माहित नाही लेडीज म्हणजे
बाय
मी नाही
कोण डबल म्हणलंय तीच बाय
या का ही बाई लेडीज आहे हा
आपला काय संबंध आहे मी काय डबल म्हणलो काय
बरी इकडे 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 त्या बाईला माझं जरा मोठीपणा सांग गावचा मोठा माणूस आहे म्हणाव गावचा पुढारी आहे म्हणाव पुढारी हा निवद गोळा करून खातो या अरे मोठा पुढारी हा सांग बाईला माझं वजन वाढवून सांगायचं बाईला म्हणायचं पाच पन्नास रेल्वे घरात लावून आहे त्या
काय सांगू गावातला मोठा माणूस आहे गावचा पु- पुजारी म्हणलं की पुजारी असं काय पंच पुजारी बर. बायला सांगू काय म्हणायचं बाय खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
हा खेळण्याचा धंदा करतोय बाई मी
मग रेल्वे घरात असते त्या गायला का
अरे मोठीपणा सांगायचा बाईला मोठीपणा हा उग उग हा हा बाईला म्हणायचं बाई ही सकाळ सकाळ संडासला जर चालला का घराच्या बाहेर
म्हणजे उगा उगा बायला म्हणायचं बाई लय मोठा माणूस आहे हा अजून बाई संडासला जर बाहेर चालला
चालत गावात जात नाही म्हणायचं हेलिकॉप्टर घेऊन जातंय म्हणायचं
मग आणि पंचावर बसतोय आणि सांगा गावावर हाततोय अरे काय काय सांगायला लागलाय लागा असला मोठेपणा बाईला सांगत असते गप माझी मी बोलतो बा.
आणि सगळं गाव घाण करतंय म्हणा
बाय हा नवा शे ओ ऐका बाय तुमची जागरणाची पार्टी आहे हा तुमच्या पार्टीत कलाकार किती आहेत दहा आणि म्हणजे वाजवणारीच आहे ते का काय फुकट आले ते
हा हा आहे की दहा हा हो वाजवणारीच आहे ते नाही नाही नाही
का असे आले ते नाही ते का रस्त्याला गाठ पडल्यावर कोणाला आणलं नाही ना बरं असू द्या बाय काय कर पुढं.
नाही नाही नाही
ओ बाय तुमच्या पार्टीत बाया किती आहे म्हणला आणि लेडीज हो
हा चार ओ वाघोबा लेडीज आणि बाया एकच मग
असं आहे काय मग महिला किती आहे त्या
तर
महिलाचा बायाचा काय विचारू नको पोरींचा विचार
हा ते वेगळं झालं बरे लगा तोंड बोलतो ना अंग मार खातो ह्यासाठी आला का बाय गच्चीला धरलं काय
पोरींचा विचार ए तू इकडे ये.
ए, ए, ए,
हा? माय मारली का तुला
बोलतोच रे.
ए, तुला सांगतोय मोहोळ मध्ये आहे तू तुला ए तसं का माणसाला वाडावाडी करू
काय करशील?
आता आणि तुला?
नको.
मारले का बाईनं हात लावली काय तू हात लावून दाखव बरं त्याला मारली काय तुला तू हात लावून दाखव त्याला
हा तिला सांग ए तिला सांग नितीन मारायला लागली
हे बघ हे बघ
मारली का तुला तू तिला हात लावून दाखव तू हात लावून दाखव मग.
ए, तिला सांग तिला नुसतंच म्हणतोय हात लावून दाखव की हात लावून अरे तुला राग कधी यायचा आहे तू बायला कधी धरायचा कधी मारायचा तर मारून छातीला खुळखुळा केला की तिनं
आईला बाईला बघून मला रागच येणार रे
हे काय का ए काय तोंडाचे ए ए का हा?
ए, काय रे? ए ए फेपाळ्या नाकाच्या इचकलेल्या मिशाच्या तू ए, एका बुक्कीतच टिंगुळ.
कोण ए एका धपक्यात हा?
एका बुक्कीत टिंगुळ.
कोण टेंगुळ
हो मरी आहे माता
मग असं मग करावं लागल नाही का नाही काय करते काय करते तू
काय करते आमची वाघे मुरळीची पार्टी आहे मग ए तू काय करतो ए, काय करतो
मग काय करते काय करते तू ए शर्ट सोड शर्ट तुझ्या शर्ट
काय हाय रे
हा?
आणि काय
ए ए गाडीवानी भांडकी ना आलाय का
काय हाय रे
अरे, तिला सांग की भांडू नको म्हणून मग धरणं सांगतोय तर
गाड्यावनी भांडकी लागा खुशाल बायानी भांडायला
तिला बायावाने भांडायला लाव तिला तिला इकडे अंधारात आण
हा
ए, कशाला काय धावतो रे
हा धावतो की ए
सुशा तुमचे पा- पार्टी गावाकडे न्यायच्या म्हणाव माणसं किती यायची म्हणाव
हो बर तुमची जागरणी पार्टी आहे काय
हा
हा
तुमची पार्टी आमच्या गावाकडे न्यायची आहे बाय तुमच्या पार्टीत लेडीज बाया सगळ्या आहेत त्या तुमच्या पार्टीचा पार्टीची सुपारी किती आहे?
बर हो सगळे वीस हजार
वीस हजार काय कमी नाही का
हे? लय होतंय काय लय होतंय
नाही नाही कमी होत नाही
बाय राव एक तर गरीब माणसं आहे आम्ही राव तुम्हाला काही कळतंय का नाही बोल बोल.
मी बोलू का मी बोलू का ठरवू का बघ बर का
हॅलो ए तू तुझ्या मनावर वीस म्हणते या.
किती म्हणती बाई हो बाई हे लय होत काय तर कमी करा की
हा मग तुम्ही बोला की तुम्ही बोला बोला
हो बोलू का
बोल बोल
माझं काय म्हणणं आहे माहित आहे का तुमचा राजा माझा राजा पंचवीस हजार घ्या
काय वा गोबा पंचवीस हजार परवडत नाही पंधरा हजार देता का
हो मग वा
आईला बायचा घराणा येडा दिसतोय जणू तू वाढव वाढव तू
हा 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 हा? मी पैसे वाढवले की बाई कमी करायला लागली या.
बाईनं मग इथलं दादाचा बंडल बैठल्यापासून बाईच्या ध्यानातनं पैसे जायना तर
हो बाय लय व्हायला हो तुम्ही पंधरा म्हणा लागला हो
हा मग
हे तेवढं गाव मोठं आहे का आपलं नाही नाही म्हणाव
हा? बाई माझं म्हणणं आहे उगा आता तुमचं राहू द्यावं माझं राहू द्यावं तीस घ्यावं आणि यावं तुम्ही आओ
हा ओ वाघोबा दहा हजार देता का
आता बायला
लका बाई फुकटच गावाकडे नेऊ आपण काळजीच करू नको बाई
तू वाढव
हा मग अजिबात जमत नाही शेवट सांगते बघा पाच हजार देणार का
दहा हजार बिल होत या पस्तीस घ्या की हा सुशा आता बोकडे पण बाईलाच आणायला हो
हो. आता बरोबर पाच वर आली या.
हा.
अजून तू पाच वाढव बाई फुकटच गावाकडनी हो वाढव.
हा फुकटच गावाकडे नेऊ हो बाई पटलं तर वयमाना नसेल तर नाही म्हणून सांगा आमच्या मी निघून जात आहो शेवट तुम्हाला सांगतो बघा चाळीस हजारात येणं होत आहे का
हा बर बर बोला की. सांगा द्या
कार्यक्रम कॅन्सल झाला
बाय ऐका आमची बोकडं मेले ती ऐका आम्हाला सुताक पडलं या आम्हाला जागरण आम्हाला जागरण करायचं
ओ वाघोबा ए द्या चाळीस हजार बघू बघू चाळीस हजार.
सुशा काळजी करू नको गावातलं महादेवाचं देवळी पण ह्या बाईला पैसे देऊ
आणि महादेवाची पिंड तुझ्या आईच्या देहोऱ्यावर ठेवू अरे काय लागा महादेवाचं देवळ ऐकते ती वैर बाय आमच्यातला माणूस पुचकलंय हा, तुम्ही काय जागरणाला येऊ नका आमच्या च्या बोलवा.
चावाला कुठे गेला?